जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज बेमुदत धरणे आंदोलनाचा तिसरा दिवस, तरी देखील कराड तहसीलदार कार्यालय, प्रांताधिकारी कार्यालय, सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी या आंदोलनाकडे पूर्ण दुर्लक्ष करीत आहेत. याचे मुख्य कारण की तहसीलदार कार्यालयातच भोंगळ कारभार चालू आहे, मनमानी कारभार चालू आहे, भ्रष्ट कारभार चालू आहे. या भ्रष्ट कारभाराची खातेने हे सखोल चौकशी वरिष्ठांनी करावी. म्हणजे वरिष्ठ म्हणजे कोण? जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि पुण्याचे विभागीय आयुक्त यांनी सखोल चौकशी करावी. या पद्धतीने आम्ही एक निवेदन अर्ज दिलेले होते. जवळजवळ साडेनऊ महिने झाले निवेदन अर्ज देऊन नाईलाज असतो यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून धरणे आंदोलन करण्याची वेळ आम्हाला या तहसील कार्यालयानं आमच्यावर आणलेली आहे. तरी या वीटभट्टीधारकांना जी शंभर दोनशे ब्रास माती उत्खनन आणि माती वाहतूक परवाना दिला जातो, पण प्रत्यक्षात आम्ही पाहणी केली असता त्या वीटभट्टी ठिकाणावर मातीचा ढिगाचे ढीग साठलेले असतात. हजार ब्रास, बाराशे ब्रास ते पंधराशे ब्रास पर्यंत माती उत्खनन करून माती वाहतूक केलेली असते. याचे पंचनामे करा, त्यांची पाहणी करा, त्या वीटभट्टी धारकांची तपासणी करा, अशा पद्धतीने निवेदन अर्ज देऊन देखील हे तहसील कार्यालय चिडीचूप आहे. याचे मुख्य कारण की ह्या प्रशा महसूल विभागातील प्रशासन, तिथे महसूल अधिकारी, तलाठी, सरकर, मंडलाधिकारी आणि वीटभट्टी चालक मालक यांचे लागे बांधे आहेत आणि यांचं काहीतरी देणं घेणं असतंय. याच्यामुळं या कारणामुळे ही जी शासकीय अधिकारी आहेत ते वीटभट्टी ठिकाणी जात नाहीत, कोणत्या प्रकारची पाहणी करत नाहीत, तपासणी देखील करत नाहीत. का तर ह्यांना भेटतंय, तुम्ही पण खावा आणि आम्ही पण खावा, अशी परिस्थिती आता या तहसील कार्यालयात चालू आहे. त्यातच विचार केला तरी वीटभट्टीच्या ठिकाणावर जर आपण गेलो तर कायद्यानं काय केलेलं आहे की लहान मुलांना शिक्षण द्या, शिक्षण द्या म्हणून सरकारचा आदेश असताना देखील वीटभट्टी ठिकाणावर गेल्यावर बालमजूर कामगाराला असतात. बाल मजूर कामगार असताना देखील या शासकीय अधिकाऱ्यांना दिसतंय का नाही दिसत असा आमचा प्रश्न आहे. तरी हे आमची अशी मागणी आहे की वीटभट्टी ठिकाणावर वीटभट्टीला परवानगी देताना बालमजूर ठेवू नये, त्या मुलांचं शिक्ष मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवू नये. जर शासनाला जर असं वाटत असेल तर त्या शासनाने त्या लहान मुलांसाठी त्या वीटभट्टी ठिकाणावरच एक शाळा चालू करावी, जेणेकरून त्या वीटभट्टी वीटभट्टी धारकांना त्यांच्या मुलाचं शिक्षण पूर्ण करता येईल. जर असं करता जर येत नसेल तर जर कोणी वीटभट्टी धारकांनी जर वीटभट्टी ठिकाणावर जर बालमजूर कामगारला कामगार ठेवले तर अशा वीटभट्टी धारकांना परवानगी देण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे. आणि ह्या वीटभट्टी चालक मालकांना जे सहकार्य करतात ते तलाठी, मंडलाधिकारी, परत सहाय्यक महसूल अधिकारी, सर्कल यांची वरिष्ठांनी खातेनिहाय त्यांच्या स्थावर जंगलमत्ते जंगम मालमत्तेची चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. या मागणीवर लवकरात लवकर तोडगा करावा, अन्यथा आम्हाला आंदोलनाची दिशा बदलून आंदोलन तीव्र करावे लागेल याची दक्षता प्रशासनाने घ्यावी.